मिरज कागवाड सीमा प्रकरण. नमस्कार, महायुद्ध TV Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. मिरज कागवाड सीमेजवळ पोलिसांकडून सर्वसामान्य नागरिकांची मनमानी तपासणी. डिजी लॉकर दाखवा म्हणत वाहनधारकांना नाहक त्रास, नागरिक संतप्त आणि आता मानवाधिकार संघटनेचा तीव्र इशारा. महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळील कागवाड चेकपोस्टवर मिरज पोलिसांकडून सर्वसामान्य वाहनधारकांची अतिरेक तपासणी केल्याचा धक्कादायक चित्र समोर आले आहे. वाहनांची तपासणी करताना पोलिसांकडून डिजी लॉकरमध्येच कागदपत्र दाखवा असा अट्टहास धरला जात असून मोबाईलवर स्कॅन केलेले किंवा डिजिटल फोटो दाखवले तरी ते मान्य केले जात नाहीत. या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिक, महिला आणि कुटुंबीय प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार काही वेळा पोलिसांचे वर्तन उद्धट आणि अपमानकारक असल्याचेही दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांनी घेतलेल्या व्हिडिओमध्ये पोलिसांकडून वाहनांना थांबवून पुन्हा पुन्हा डिजी लॉकर दाखवा असा आग्रह केला जात असल्याचे स्पष्टपणे दिसते. एका वाहनधारकाने सांगितले की RTOनुसार स्कॅन केलेले डॉक्युमेंट्स देखील वैध आहेत, पण पोलिसांचा अट्टाहास केवळ त्रास देण्यासाठी असल्याचे वाटते. तर दुसऱ्या प्रवाशाने सांगितले, महिलासह प्रवास करत असतानाही गाड्या अडवून चौकशी केली जाते, हे अपमानकारक आहे. कायद्यानुसार डिजी लॉकर किंवा एम परिवहन ॲपमधील दस्तऐवज हे अधिकृत आणि वैध आहेत, तरीसुद्धा पोलिसांकडून नागरिकावर अनावश्यक दबाव आणल्याचे आरोप होत आहेत. दरम्यान PSR मानवाधिकार संरक्षण परिषद आणि भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश मोटे यांनी प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सीमेवर नागरिकांना त्रास देणाऱ्या भ्रष्ट पोलिसावर तातडीने कारवाई झाली नाही तर आम्ही लवकरच PSR मानवाधिकार संरक्षण परिषद भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रशांत सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडणार आहोत. नागरिकांनीही प्रशासनाकडे या संशयास्पद तपासणीची सखोल चौकशी करून आदेश देऊन संबंधित दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मिरज कागवाड सीमेजवळ पोलीस तपासणीच्या नावाखाली सुरू असलेला नागरिकांचा नाहक त्रास थांबवला नाही तर या प्रकरणावर मोठं आंदोलन उभं राहण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत.